खरं पाहिलं तर आम्ही अ, मी दोन हजार सोळा साली एकमेव नगरसेविका म्हणून भाजपतर्फे निवडून आलेली आहे. गेली इतके अ, न- त्याच्या अगोदर पण मी आहे ना, आम्ही भाजपचे काम करत आहेत. परंतु ह्या वर्षी असं झालं की मी दोन अ, प्रभाग क्रमांक आठ मधून मी अ, उमेदवारी मागितली होती. खरं पाहिलं तर वार्ड मधून उमेदवारी मागितली, परंतु आमच्यावर एक प्रकारे अन्याय झाला. आम्हाला ते वेळेवर एबी फॉर्म मिळालाच नाही आणि त्या कारणास्तव आम्ही अ, अ, वरचा अर्थात म्हणजे अ, नगराध्यक्ष पदाचा अर्ज भरला.
अ, त्याच्या मागचं कारण काय? का अर्ज भरला होता? काय तुम्हाला क- पक्षाने काही तुम्हाला उत्तरं दिले होते, काही आश्वासन दिलं होतं? काय म्हणणार आहात यावर?
खरं पाहिलं तर अ, मागच्या महिन्यामध्येच एकोणतीस तीस तारखेच्या दरम्यान अ, मालपाणी लॉन्स येथे आहे ना सुजय दादा आले होते आणि त्या दरम्यान त्यांनी आम्हाला त्याच ठिकाणी आम्हाला अ, तिकीट बा मॅडम तुमचं फिक्स आहेत आणि अ, त्याच्यानंतर पण अ, आपले नामदार साहेब म्हणजे विखे साहेब सुद्धा म्हटले की तुमचं तिकीट कोण नाकारू शकतं, म्हणून मग आम्ही त्या विश्वासावर होतो. परंतु त्याच्यानंतर वेळेवर ज्यावेळेस फॉर्म भरणे सुरू झालेत आणि एबी फॉर्म आम्हाला मिळालाच नाही अ, वेळेवर आणि त्यामुळे मग आम्ही नगराध्यक्षाचा तो तर भरलाच, परंतु मग आमच्यावर एक प्रकारचा अन्याय झाला. दुसरी गोष्ट म्हणजे अ, माझ्यावरच नाही, माझ्याबरोबर जे अ, प्रभागातले उमेदवार होते तेही एक प्रकारे डावलण्यात आले आणि म्हणून आम्ही हा निर्णय घेतलाय.
हा अन्याय कोणी केला, काय तुम्ही म्हणणार आहात?
हा, अन्यायाबद्दल अन्याय तर अ, न- आता बघा, वरिष्ठांनी तर आम्हाला शब्द दिला होता की तिकीट फिक्स आहेत, परंतु इथलेच काही शुक्राचार्य आहेत, त्यांनीच काही केलं असेल, त्याशिवाय आमचं तिकीट अ, कापण्यात नाही आलं असं मला वाटतं. त्याबद्दल तुम्ही, मी तर म्हणाल तुम्ही त्याबद्दल अ, माहिती घ्या काही. दुसरी गोष्ट म- सांगायचं म्हटलं तर अ, आमचं काम अ, जनतेसमोर आम्ही इतक्या वर्षापासून हे करतच आहेत, अ, पुढे नेतच आहेत.
जे उमेदवार अ, शिव महायुतीतनी दिलेला आहे यांच्या संदर्भात आपण काय म्हणणार आहात? काय आपली प्रतिक्रिया आहे?
महायुती तसं पाहिलं तर आता विधानसभेच्या वेळेस महायुती होती, परंतु आताचं चित्र वेगळं आहे, बदललेलं आहे. त्या उमेदवाराबद्दल म्हणायचं म्हटलं तर एक प्रकारे घराणेशाही तर आहेतच. आणि दुसरी गोष्ट, अहो जेव्हा विधानसभेचा अं, हे प्रचार चालू होता, हे उमेदवार तुम्हाला दिसले का? तुम्ही सांगा मला, तुम्ही पत्रकार आहात, तुम्ही सगळ्या ठिकाणी हजर असतात, तुम्ही विचार करा की ते दिसले का तुम्हाला त्यांच्या तरी अं, प्रचारामध्ये?
असं मला वाटतंय. त्यामुळे जनतेने पण विचार केला पाहिजे का ह्या उमेदवारांना तुम्ही मतदान करणार आहेत का? मी तर सर्वसामान्य आहेत, मी सर्वसामान्य आहेत, तुम्ही विचार करा आणि मग मतदान करा, लागलंच तर संधी द्या.
अ, संगमनेरकरांना काय आव्हान करणार आहात आपण? अ, आता अपक्ष उमेदवार म्हणून आपण आहे, मग अ, कशा पद्धतीने आपण रणनीती अ, आखणार आहे?
रणनीती आता इतके वर्ष झाले आम्ही तर काम करतच आहेत. तसं पाहिलं तर मी अगोदर सुद्धा तुम्हाला मी सांगते, आम्ही सर्व नागरिकांमध्ये जात येत असतो, प्रभागात चक्कर असते, प्रभागातच काय पुढे मागे सर्व अ, संगमनेर शहरमध्ये आमची काही ना काही कारणास्तव चक्कर असतेच आणि त्यामुळे म- भेट नागरिक भेटत असतात. आपण म्हणजे सर्वांचे परिचयाचे तर आहेतच, शिवाय आपण व- शिवाय दुसरी गोष्ट, आम्ही मागच्या मी जेव्हा नगरसेविका होते त्यावेळेस पण माझ्या कामाच्या संदर्भात जर विचार करायचा म्हटला तर मी शंभर अं, महिलांचं कॉ- जे कॉटेज हॉस्पिटलचा जो विषय आहे, श- अं, शंभर बेडचं महिला रुग्णालय करण्याचा जो विषय आहे तो आपणच मांडलेला आहे आणि त- त्याचे सगळं त्यावेळेसच्या आरोग्य मंत्र्यांचं सुद्धा आपल्याजवळ ते कागदपत्र वगैरे सर्व अवेलेबल म्हणजे आहेत आपल्याजवळ, आज सुद्धा ओरिजिनल सगळं आहेत. प्रस्ताव आम्हीच त्यावेळेस सादर केलेला होता.
मग अ, जो महायुतीचा उमेदवार आहे त्यांना कसं पाहताय तुम्ही?
महायुतीचा तुम्हाला खरं सांगते, अं, त्या- आम्ही तर त्यांना म्हणजे ओळखतच नाही. ते तर अं, ज्यावेळेस अं, त्यांनी म्हणजे फॉर्म भरायला आले त्यावेळेस त्यांना आम्ही फर्स्ट टाइम बघितलं असं म्हटलं तरी हरकत नाहीये. अचानकच घराणेशाही घर अं, घराणेशाहीच एक प्रकारची, त्यामुळेच तर असं झालेलं आहेत ना. आणि दुसरी गोष्ट, अं, भाजपचं जे एबी फॉर्म आहेत ना तो पण अं, पक्षाने देशमुख म्हणून आहेत कोण त्यांना दिलेला. या अं, थोडक्यात त्यांनी आम्हाला डावललंच ना, म्हणून आम्हाला हे निर्णय घ्यावे लागलं.
त्यांचा पक्ष सोडवला.
मग या अ, पुढे आपण जे अ, सर्व आज आपण नारळ फोडायचा कार्यक्रम करताय, मग आपल्याकडनं अ, काय अपेक्षित आहे नागरिकांना? नागरिकांचं म्हणणं काय? आपण फिरला आहात, काय फिरताय, काय म्हणताय नागरिक तुम्हाला?
ना एक तर आहे ना, आम्ही निष्ठावान अं, भाजपचे का- कार्यकर्ते आहे असं म्हटलं तरी चालेल आणि त्यामुळे नागरिकांचा विचार आहे की तुम्ही जी भूमिका घेतली ती एकदम योग्य आहे, अन्यायाविरुद्ध तुम्ही लढा करता आहेत. आणि मला म्हणजे माझी लढाई कशी आहे की बघा, महायुती म्हणता म्हणता त्यांनी आम्हाला डावललं असल्या कारणास्तव माझी त्याबद्दलच लढाई आहेत ना, की तुम्ही विचार केला पाहिजे, नागरिकांनी विचार केला पाहिजे की अं, मतदान करताना तुम्ही आमच्यासारख्या साध्या जनतेचा, साध्या अं, अं, म्हणजे सर्वसाधारण आणि काम करणाऱ्या व्यक्तीचा विचार करावा असं मला वाटतं.
परिवर्तनाचा पुरस्कर्ता न्यूज युवा वार्ता.